नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण एका वस्तीवर आहोत. इथला व्हिडिओ काढण्यामागचं कारण तरी काय, यांची गाय विकायची आहे, त्याच्याबद्दलची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. भारत मारूती पवार.
पवार साहेब, आपली ही जी गाय आहे ही किती दिवस टाइम राहिला विकायची आहे ना?
एक पंधरा वीस दिवस राहिले.
पंधरा दिवस विकायची हीच आहे की?
हां.
पंधरा दिवस टाइम राहिला ना? बरं. दातालाही कसे आहे? जुळलेले आहे.
हम्म.
बरं बरं. कारण आपल्या घरचं का गाय नाही नाही घेतलेली गाय आहे ना, पार्टी आणलेली आहे का?
नाही नाही, आपण घेतलेले. पार्टी आणली होती. हम्म.
बरं. पंधरा दिवसात होईल.
हम्म. आता त्यांच्या ह्याच्यानुसारच
पार्टी आणलेली गाय आणि आपल्या घरी ही लावली बी नाही,
त्यांनीच लावली, मी समोरच्यांनी.
ज्यांच्याकडून आणली त्यांच्यातच लावलेली.
हां,
हां, त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे जर म्हणलं तर ही जे आपले पंधरा दिवस राहिले.
पंधरा दिवस राहिले.
बरं बरं बरं. तुम्ही जे आणली तुमच्या इथं दूध किती दिलं होईना?
सातव्या महिन्यापर्यंत पाच ब- पाच लिटर काढलं की.
सातव्या महिन्यापर्यंत पाच लिटर दूध.
पाच लिटर काढलं.
बरं बरं,
पाच सहा आणल्या आणल्या सहा दिलं, पण अं, सातव्या महिन्यात पाच लिटर आठवले.
पाच लिटरपर्यंत दूध दिलं, बरोबर आहे की?
हां, सहा पाच.
सहा पाच, पंधरा दिवसात गाय होईल.
हम्म.
आणि किंमत अपेक्षित?
किंमत अं, साठपर्यंत.
ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, यांचे गाय दाताला बघितलं तर जुळलेले आहे असं ते म्हणतात. पंधरा दिवस टाईम आहे आणि ह्यांनी गाय पार्टीच आणलेली होती, पाच सहा लिटर दूध काढलं आणि किंमत साठ हजारापर्यंत सांगितलेली आहे. कोणाला जर पसंत पडली तर त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये थंबनेलवर नंबर देतो, त्या नंबरशी त्यांच्याशी फोनवर न कॉन्टॅक्ट साधून बोलू शकता आपण. ठीक आहे, माहिती दिली, धन्यवाद.